करे पोरगी तू मेहंदी काढायला काय झालं हो ताई साहेब? डाटा संपला.
चाल झाला आता नाही आलं मम्मी. हा?
अरे.
काय आणली तू? काय आणली तू? आता नाही आणत.
हो. अरे ती मामा तुझ्या निवृत्ती ठेव रे बाबा, कुठं ठेवायचं तर?
वर बरं आहे का खाली? नाही तर खाली.
रामकृष्ण हरी माऊली, रामकृष्ण हरी. आ पंढरीला जाणार आहेत का? रामदादा पंढरपूरला जाणार आहे का? ए बाबा, माझ्या डोक्यावर आणून द्या. आज उपवास आहे आणि उपवासाला काहीच नाही, फक्त चहा घेतला एक दोन वेळेस. सकाळून शेतात निंदन झालं.
म्हणून चालेल.
कोण गेला पंढरपूरला? कोणा सांगा?
तुला पाणी मग टाइम नाही बघ.
अण्णा गेलेत का? आई नाही गेली का मग? आणि रामदादा एक सेम आहे. मी पण माझ्या वडिलाला अण्णाच म्हणते. कोणच्या संग गेले ते?
नाही तर केलं काय म्हणा मला काय आहे.
आपल्याला नाही माहित बाबा.
मा ए मा, काय म्हणतो मायला? ती म्हातारी पंढरपूरला गेली काय?
हो. हा, ते माहित नाही बा, जाईल ते कोण्या वाहन म्हणजे कशावर प्रकारे कसं आहे.
मा इथंच बस मग. ऐ, इथंच बसा. मा, ए मा, इथंच बसा. हे आतून देतो. नाही हो मा. झाडं बाई, इथं जर आणलं ना,
झाडं त्या.
आई वडील घरी हीच आपली खरी पंढरी. ओके, ते तर खरंच आहे.
मग रस्त्यात उरल जवळ काकानी.
शेतातला कापूस छान निघालाय. हो, चांगली निघली सरकी. गंगाधर दादा ह्याशी कारण घरात तुम्हाला हे बचत गटाचं काम उद्या कपाशी निंदणं सुरू केली आणि उद्याचं काय झालं माहितीये का? लगेच प्रभाग संघाच्या मीटिंगचा मेसेज झाला आजच.
जाऊ म्हणे, म्हणजे
नेमकं आलो ना.
कुठं जायचं
म्हणजे तिकडं आहे पण
मग? आताच आलं ना तिकून द्या.
आर्थिक गुन्हा ना.
हरिपाठ आले का काय माहित, पण नेमकं आलं सकाळच्या जायला.
तुला माहिती आहे? मी मम्मी पप्पाला आधी कुठं दर्शन घ्यायला होत्या?
कुठं महाराजाच्या मंदिरात नाही उचलून
मग काय?
तुमच्याकडे वाढीव पगार टाकल्यात आहे.
आधी बाबाचं दर्शन, बाबाच्या फोटो नंतर.
नाही ना, आमच्याकडे नाही आला अजून. पप्पाला दर्शन कोणाचं घ्यायचं सांगितलं? पप्पा रोजच घेते बाबाचं दर्शन.
कोणत्या
बाबाचं फोटोचं दर्शन आणि माझं रोजच घेते पप्पा. आजच घेते बाबाचं ना,
फोटो? कोणता पण? कोणत्या पण?
आपल्या घरच्या बाबाचं, चैतन्य स्वामीचं म्हणून.
आणि तेच ना, आधी ते आहे ना माझ्या आता नंतर चैतन्य स्वामीचा मग सूर्य साधूचा काय अनुचा आईचा माणिकरावचा नंतर बाबाचा नंतर
हा. जोपर्यंत ते आहे तोपर्यंत काही कमी नाही हो आपल्याला. तरी पण पुढच्या वर्षी जाणार हो ताईसाहेब वारीला. ओके जा.
तुपलं पण घ्यायला लाव दर्शन.
काय नाव होतं बाबाचं? दामोदर.
दामोदर बाबाचं तर रोज घेते, पण चैतन्य स्वामीचं म्हणते ती. चष्मा लावा ताई. चष्मा निवृत्तीन कुठं टाकला सापडूनच नाही राहिला तो चष्मा. नुसतं चाली राहतं त्याचं इकडचे तिकडं उचलणं, कारण डोळे पण लाल झाले आज.
तीनदा चार लागले. मग पाहू दे पप्पा इथं बघते मग फिरायला का. आज मी फोटो काढा. चार्जिंग
लाव त्याच्यावर.
पण चार्जिंग.
नमस्कार नमस्कार ताई.
फोटो काढलाय, फोटो व्हिडिओ.
नमस्कार नमस्कार हनुमान दादा. गंगाधर दादा, आज पाऊस झाला का ताई तिकडे? 3 दिवस झाले पाऊस नाही, पण पाऊस चांगला पडेल आमच्याकडे. लाईक केलं, धन्यवाद.
लागल.
हनुमान दादा लाईव्हला लाईक करा. आज आमच्याकडे भरपूर पाऊस झाला ताई. हो का? आमच्याकडे आहे दादा पाऊस, मला काही ताडत नाही. तुमच्याकडे नुसती सोयाबीनच राहत असेल. पाऊस पाणी आहे ताई. हो का? आमच्याकडे पण चांगला आहे पाऊस. भक्ती, ए पोरी, तुला मराठी भाषा कळते का नाही? हम्म.
काय म्हणते?
अ, चहाचा टाइम झाला ताई. आ काय पप्पा आल्याच्या नंतर आहे ना. आणि स्वप्नील दादा सफन
को मम्मी काय द्यायचं तुम्हाला काही? तुला डोके
चहाचा टाइम झाला.
घरी होती का? घरी होती का? पप्पा नाही बसली.
चहा पाणी झाला. आणि तुमच्या चॅनलला मी कमेंट केली आहे, मला वाटतं तीनच व्हिडिओ आहेत तुमच्या ह्याच्यावरती.
गाडी आणतो त्याशी उठणार. कोण म्हणते तुला बसणार आहे? नवे कपडे घालले काय? कस काय उठत नाही?
हो आणि मग आता चहा पाणी झालं. शेतात सकाळून शेतात गेलो होतो निंदायला.
नाही काढल्या बापा मुलं. यार काढी नको हाणू बघू.
ते लाव.
बघते ते मागा नेऊन टाक तिकडं.
लागल ना ती
एकदाच हे केलं जाई, गोंधळ नका घालू तीन तीन वेळेस.
येऊची काडी लागल ती
उठा. काऊन रे?
येऊची काडी
भांडणं घ्या नाही तर मग त्या काडीन मार खाय कोणी खायला.
अरे उठ राहिला मला.
वळू नको.
उठ.
मस्त आले बाई लेकर, बाई लेकर.
ए पोरा! ए निवडेव! अरे म्हटलं लवकर. नाही ना मग पाऊस तू उतर उद्या कसा धरतो तुझी थायल्या बरोबर.
पुण्याची गणना.
राणी
पुण्याची गणना.
म्हणतो.